ग्रामीण पाणीपुरवठा विभागातील जलजीवन योजनेचं बिल वेळेवर निघत नाही. जलजीवन मशीन योजनेअंतर्गत सुरू असलेली कामं बिल निघत नसल्यामुळे बंद झाली आहेत. आम्हाला तरी बिलं मिळत नाही, तरी देखील काम परत चालू करण्यासाठी ग्रामीण पाणीपुरवठा विभागाकडून दबाव टाकण्यात येतोय. मुदतवाढीच्या विषयांमध्ये विनाकारण आम्हाला दंड लावण्यात येत आहे. तसंच आमच्यातील संघटनेचे अध्यक्ष मोतीलाल राठोड हे बिल निघत नसल्यानं हायपर टेन्शनमध्ये येऊन त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न केलाय. सध्या ते रुग्णालयात ॲडमिट आहेत, अशी माहिती ग्रामीण पाणीपुरवठा कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनचे कार्याध्यक्ष आनंद तोडकरी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सोलापूर जिल्ह्यामध्ये जलजीवन मिशन योजनेअंतर्गत जिल्हा परिषद मार्फत अनेक कामं चालू आहेत. त्या कामाची बिलं वेळेवर मिळत नसल्यामुळे आम्ही गेली सहा महिने झालं जिल्हा परिषद प्रशासनाकडे पाठपुरावा करत आहे. परंतु जिल्हा परिषद प्रशासनानं सहकार्य न करणे, काही कामांचा मुदत वाढ न देणे, काही कामांवर स्थानिक अडचणी जे जसे की पाण्या टाकी बांधकामासाठी जागा उपलब्ध नसणे, विहिरीसाठी जागा उपलब्ध नसणे, अशा कारणांसाठी कामं थांबले. परंतु कॉन्ट्रॅक्टरनं त्याच्या पद्धतीनं जास्तीत जास्त प्रशासनाला कसं सहकार्य करता येईल असं प्रयत्न करत असताना आमच्या युनियनमधील एक सदस्य जलजीवन मिशनचे एक ज्येष्ठ कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांनी बिलं वेळेत मिळत नसल्यामुळे एक सुसाईड करण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी आम्ही जिल्हा परिषद प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यासाठी आणि यापुढे कोणत्याही कॉन्ट्रॅक्टरवर अन्याय होऊ नये, त्याची बिलं त्याला वेळेत मिळावी यासाठी आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे, जेणेकरून आमच्या व्यथा ह्या शासनापर्यंत पोहोचाव्या आणि शासनानं मायबाप सरकारनं याकडे लक्ष द्यावं यासाठी आज इथं आपण उपस्थित आहे. आमचे कार्याध्यक्ष तोडकरी आपल्याला थोडक्यात.
बिले मार्च दोन हजार तेवीस पासून आजपर्यंत मिळालेले नाही. अपवादात्मक काही रकमा आले, त्या त्या रकमा जसे बिल सिरियलला जमा होईल तसं त्यांनी दिलेलं आहे. आम्ही त्यांना सुचवलं होतं की जे रक्कम येईल ती जेवढी बिलं तुमच्या पेंडिंग आहेत त्या विभागून द्या, मग हे सगळ्याची कामं चालू होतील. तर त्याला त्यांनी केराची टोपली दाखवली. नंबर दोन, जागा उपलब्ध नसताना पी एम सी आणि नाबार्ड ह्या खाजगी यंत्रणा नेमलेल्या आहेत मंत्रालयातून, त्यांना काम दिलेलं आहे की तुम्ही त्या जागा उपलब्ध करून घेणं, त्या गावातल्या लोकांशी संपर्क ठेवणं आणि कॉन्ट्रॅक्टरला जागा उपलब्ध करून काम चालू करण्यास प्रवृत्त करणं. पण ती लोक त्या गावात जाऊन जे काम करायचं ते काम न करता कॉन्ट्रॅक्टरला नोटीस काढतात की काम चालू करा म्हणून. तर ॲक्च्युअल तिथं शासनाच्याच जागा उपलब्ध नाही. त्याच्या पुढं आम्हाला बिलं कुठलीच वेळेवर मिळत नाहीत. मुदतवाढीसाठी विनाकारण दंड लावला जातो.
जर कॉन्ट्रॅक्टरची चूक असेल तर तिथं दंड लावणं बंधनकारक आहे, पण कॉन्ट्रॅक्टरची चूक नसताना त्याला दंड लावला जातो. दोन दोन तीन तीन महिने फाईल सह्या करून निघत नाही. ॲक्च्युअल फाईल ह्या तेरा दिवसात निघणं असा शासनाचा आदेश असताना सुद्धा इन्वर्ट झालेली फाईल तीन तीन महिने निघत नाही. त्याची कारणं प्रशासनालाच माहीत आहे. आपल्या सोलापूर जिल्ह्यात जलजीवन मिशन अंतर्गत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि जिल्हा परिषद यांच्या मार्फत कामं चालू आहेत. पाच कोटीच्या पुढची कामं प्राधिकरण करतं आणि पाच कोटीच्या आतली कामं जिल्हा परिषदेचा पाणीपुरवठा विभाग करतो. पण महाराष्ट्र जीवन प्राधिकरणला कुठेही पैसा कमी पडत नाही. त्यांची कामं मोठी आहेत, शंभर शंभर कोटीपर्यंतची जिल्ह्यात कामं चालू आहेत, तिथं पैसे कमी पडत नाही. आणि जिल्हा परिषद सोलापूरला आत्ता आजच्या तारखेला चाळीस कोटीची बिलं पेंडिंग आहेत. तर ह्यात सुशिक्षित बेरोजगारांना शासनानं तीन कोटीपर्यंत कामं विना वर्कडनचे द्यावे म्हणून असा जी आर काढला. नुकतेच पासआउट झालेली लोक आहेत, त्यांना तीन तीन कोटीपर्यंतची कामं दिली आणि आता त्यांचे पैसे पेंडिंग आहेत. त्या लोकांनी करायचं काय? काल तीस तारखेला आमच्यातल्या एका ज्येष्ठ सदस्याने बिलं निघा नाही, फाईल काही टेंडर झाले, त्या टेंडरच्या फाईल चौकशीच्या नावाखाली पेंडिंग ठेवलेत आणि त्याची कामं ऐंशी टक्के पूर्ण झाले. आणि प्रशासनाकडनं असं सांगितलं जातं की ती चौकशीत फाईल असल्यामुळं बिल देता येत नाही तुम्हाला. आणि त्या फाईल पेंडिंग असल्यामुळं ज्या व्यक्तीने प्रयत्न केला सगळ्यात जास्त कामं त्यांची आहेत, त्या ऐंशी टक्के कामं पूर्ण आहेत. आज सध्या ती व्यक्ती अपेक्स हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. जर समजा एक ज्येष्ठ कॉन्ट्रॅक्टर ज्यांनी आतापर्यंत पाणी पुरवठ्याला कमीत कमी पंचवीस वर्ष झालं काम केलंय, तो माणूस जर ह्या मानसिकतेत येत असेल तर नवीन पोरांनी काय करायचं? का प्रशासन ह्याची वाट बघतंय की पुढचं अजून कोणीतरी काय करावं? याच्यासाठी आजची खरी प्रेस घेतलेली आहे.
यावेळी आनंद तोडकरी यांच्यासह राहुल कौलगे पाटील, हेमंत जाधव, अण्णाराव पाटील, विनीत पाटील, अतुल सोनी, श्रीमंत सोनी, विशाल देशमुख आदींची उपस्थिती.